संपूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटावा असा नाशिकरोड शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार असून शिवजयंती शांततेत साजरी व्हावी याकरता नाशिकरोड उपनगर पोलीस ठाण्याची संयुक्तिक बैठक नाशिकरोड पोलीस ठाण्यात संपन्न झाली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, नाशिकरोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या अध्यक्षतेखाली शिवजयंती शांतता समितीची बैठक पार पडली. शिवजयंती साजरी करताना नाशिकरोड महानगरपालिका, वाहतूक विभाग, विद्युत विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तर जयंती उत्सव समिती पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपले विचार तसंच होणाऱ्या अडीअडचणी मांडून त्या कशा दूर करता येतील याबद्दल आपले मत मांडली.
ठेवलेले जितेंद्र मेटकर साहेब, तर ते या संदर्भात ठेवलेले का विद्यार्थ्यांसाठी काय मार्गदर्शन भेटतात, म्हणजे डीजे हे सर्व कार्यक्रम चालूच असतात, तर विद्यार्थ्यांसाठी काहीतरी ठेवायचं. तर ज्यावेळेस मुंबईला आपल्याला जे आरक्षण भेटलं होतं, तर त्या आरक्षणाच्या वेळेस आम्ही डीजे लावणार होतो, गुलाल वगैरे, तर आम्ही परमिशनसाठी साहेबांकडे आलो. साहेबांनी, शेळके साहेबांनी आम्हाला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं. राऊत मॅडम असतील, बारी साहेब असतील, त्यांनी आम्हाला असं मार्गदर्शन केलं की तुम्ही ह्या खर्चामध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना काहीतरी.
आणि तेव्हापासून ही जयंती, ही प्रत्येक महापुरुषाची जयंती ही त्या 18पासून समितीच्या वतीने साजरी करत आहोत. आणि हीच आम्हा नाशिक रोडकरांना एक उष्णा आणि प्रेरणादायी गोष्ट आहे की सर्व पक्ष एकत्र आले आणि कुठल्याही प्रकारची सर दंडशाही नाही की बळजबरीने कोणाकडे वर्गणी मागणार नाही. या कारणाने काय झालं की जो गरीब वर्ग असेल किंवा जे उद्योजक असतील त्यांच्याही समाधानाचं वातावरण आहे. अशा या गोष्टीमुळे हा शिवजन्मोत्सव सोहळा हा नुसता शिवजन्मोत्सव सोहळा न राहून हा लोकउत्सव प्रमाणे साजरा होत आहे. अशी ही 2018 पासूनची संकल्पना. त्यात या आमच्या समितीचे माजी अध्यक्ष, पहिले अध्यक्ष बंटीभाऊ भागवत, दुसरे अध्यक्ष राजेशजी भोगणे, तिसरे अध्यक्ष विशाल अण्णा संगमनेरे, चौथे अध्यक्ष आमचे विक्रम भोकरबळे, पाचवे अध्यक्ष किशोर अण्णा.
जे परवानगी आहे ते आपल्याला देण्यात येणार. तुम्ही रीतसर अर्ज केला, तुम्ही अर्ज केल्यानंतर त्या तुमच्या परवानग्या तात्काळ दिल्या जातील.
आणि ते रस्त्याची डागडुजी आहे ती करण्यात.
मनपा अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस विभागामार्फत कडक बंदोबस्त, योग्य नियोजन करण्यात येणार असल्याबद्दल मार्गदर्शन केलं.
प्रकारची काही अफवा किंवा सोशल मीडियावर काही पोस्ट किंवा अशा प्रकारचं काही झालं, कारण असं बघण्यात की काही लिमिटेड म्हणजे नाशिक सिटीमध्ये तरी तीन चार जण खूप काही विचित्र इन्स्टिगेट करण्याचा प्रयत्न दरवेळेला होतो. तर असं कुठे झालं तर आपण त्याला बळी न पडता आम्हाला त्याच्याबद्दल इंटिमेट करा, आम्ही त्याच्यावर प्रॉपर कारवाई करू. आपल्या सगळ्यांना शिवजयंतीच्या, शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या खूप शुभेच्छा. मी अधिक आपल्याला बोलत नाही. आपले अध्यक्षांना युनिफॉर्म घालायचा राहिला, बस, बाकी काय करायचं राहिलं नाही. आणि आपल्या सगळ्यांना पण म्हणजे आमचा कोर्स थोडा कठीण नाही झालेला आहे, तर आपण युनिफॉर्मला घातलेले आमचे ब्रदर्स आहात, अशा प्रकारचं मी इकडे मला जाणीव होते. तरी thank you very much आणि सगळ्यांना खूप शुभेच्छा. जय हिंद.
यावेळी नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक पवन चौधरी, मनपा नाशिकरोड विभागीय कार्यालय विभागीय अधिकारी जवाहरलाल टिळे, शिवजन्मोत्सव सोहळा समिती नाशिकरोड अध्यक्ष शिवाजी हांडोरे, जेलरोडचे धनंजय लोखंडे, कार्याध्यक्ष बाळासाहेब मस्के, उपाध्यक्ष सुनील पाटोळे, उपाध्यक्ष मंगेश पगार, सरचिटणीस संदीप वाळके, चिटणीस जय सारिंगळे, खजिनदार नितीन पाटील, शरद मोरे, योगेश गाडेकर, शांताराम घंटे, संतोष क्षीरसागर, संजय भालेराव, कन्हैया साळवे, जगदीश पवार, शशीबाई उनवणे, भारत निकम, योगेश गाडेकर, बाळासाहेब भालेराव, श्याम गोहाड, बाळासाहेब मस्के, बंटी भागवत, किशोर जाचक, साहेबराव खरजूल, पुष्पा उदावंत, कुंदा शहाणे, छाया गांगुर्डे, सुरेखा निमसे आदींसह सर्व पक्षांचे मान्यवर, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक आदी क्षेत्रातील मान्यवर, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, सभासद, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.